आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीने उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेने जोरदार तयारी सुरू केली आहे. याच तयारीचा एक भाग म्हणून धुळे शहरात ठाकरे गटाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत उपस्थितांना निवडणुका कशा जिंकायच्या यासाठी महत्त्वाचे मार्गदर्शन आणि कानमंत्र देण्यात आले. धुळे शहरातील जेल रोडवरील IMA hall येथे या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते तथा संपर्क प्रमुख माजी आमदार अशोक धात्रक, उपनेते डॉक्टर अद्वय हिरे, माजी आमदार अनिल गोटे आणि उपनेत्या शुभांगी पाटील, जिल्हा अध्यक्ष अतुल सोनवणे, महानगर प्रमुख धीरज पाटील यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना नेत्यांनी कार्यकर्त्यांना स्थानिक पातळीवर संघटना अधिक मजबूत करण्यावर भर देण्याचे आवाहन केले. तसेच नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी सक्रिय भूमिका घेण्याबाबतही मार्गदर्शन करण्यात आले. आगामी निवडणुकांमध्ये पक्षाला विजय मिळवून देण्यासाठी एकजुटीने आणि पूर्ण ताकदीने काम करण्याचे आवाहन नेत्यांनी केले. या बैठकीमुळे ठाकरे गटाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी कंबर कसल्याचे स्पष्ट झाले आहे.
3.5 तारखेच्या सुमारास सन्मान्य संजय राऊत साहेब धुळ्यात येतील आणि धुळ्याची बैठक होईल आणि म्हणून त्या बैठकीच्या वेळेला तुम्हाला काही प्रश्न उत्तर केले जाणार आहे आणि त्या प्रश्न उत्तरांमध्ये तुमचा सगळ्यांचा गोंधळ उडू नये म्हणून आजची बैठक खरं तर मी ठेवायला लावली. यावेळेला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सगळ्या एकत्रितपणे लागल्या आणि ते एकत्रितपणे लागत असल्यामुळे त्याची जबाबदारी ही वाटून दिलेली आहे आणि म्हणून माझ्याकडे मालेगाव महानगरपालिका आणि धुळे महानगरपालिका यांची जबाबदारी देण्यात आली आणि तसंच नाशिक जिल्हा परिषद आणि धुळे जिल्हा परिषद सुद्धा माझ्याकडे येणार आहे. त्यामुळे त्या अनुषंगानं आपल्याला सगळ्यांना नियोजन केलं पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा अतुल भाऊ, माझी तुम्हाला विनंती आहे की सातत्यानं पक्षाचे लोक एकत्र आल्याशिवाय सक्रिय होत नाही आणि म्हणून पक्षस्तरावर असा निर्णय झालेला आहे की दर मंगळवारी राज्यातल्या सगळ्या नेत्यांची बैठक होते आणि दर महिन्याच्या पहिल्या मंगळवारी राज्यातल्या सगळ्या उपनेत्यांची बैठक होते आणि त्याच भूमिकेत धुळे जिल्ह्याची बैठक सुद्धा दर महिन्याला झालीच पाहिजे. मग त्यासाठी धात्रक साहेब असले पाहिजे किंवा ताई असले पाहिजे असं गरजेचं नाही. जिल्हा प्रमुख म्हणून तुम्हाला या सगळ्यांची समन्वय ठेवता आला पाहिजे आणि जे तालुका प्रमुख असतील त्यांनी तालुका स्तरावर सुद्धा किमान आठवड्यातनं एकदा सगळ्यांना एकत्र बोलवून आणि त्या ठिकाणची जी व्यूहरचना आहे ती आखली पाहिजे. सन्मान्य राऊत साहेब ज्या दिवशी येणार आहेत त्या दिवशी साधे प्रश्न आहेत. पहिल्यांदा निवडणूक आपल्याला समजून घ्यायची आहे.
आपण धुळे महानगरपालिका हे आपलं सगळ्यात पहिल्यांदा टार्गेट असणार आहे आणि धुळे महानगरपालिकेमध्ये जेवढेही प्रभाग आहेत त्यातले किती प्रभाग आपण लढण्यामध्ये सक्षम आहोत याचा आढावा आपल्याला द्यायचा आहे. ज्या प्रभागांमध्ये आपण सक्षम नाही त्या ठिकाणी आपल्याला नवीन काही पर्याय मिळतात का, हा पर्याय सुद्धा आपल्याला शोधायचा आहे. फक्त आम्ही जुने शिवसैनिक आहोत आणि जुन्या शिवसैनिकांना तिकीट द्या ही भूमिका यावेळेस सोडून द्यावी लागणार आहे. आजची लढाई जी आहे ती पक्षाच्या अस्तित्वाची लढाई आहे. महाराष्ट्रात सन्माननीय उद्धव साहेबांच्यासाठी आपल्याला लढायचं आणि उद्धव साहेबांचं अस्तित्व दाखवायचं असेल तर महाराष्ट्रातल्या सगळ्या महापालिकांवर भगवा फडकवल्याच्या शिवाय ते शक्य नाही. आणि म्हणून आपल्यासारख्या चार कार्यकर्त्यांना मागे थांबावं लागलं तरी सुद्धा चालेल, पण तिकीट देताना आपला एकच निकष असणार आहे आणि तो निकष म्हणजे इलेक्टिव्ह मेरिट. ज्याची निवडून येण्याची शक्यता आहे त्यालाच तिकीट दिलं जाईल. आपला पक्षाचा जुना कार्यकर्त्याला मिळतंय का नवीन येणाऱ्या माणसाला मिळतंय हे आता पाहता येणार नाही. त्यामुळे ज्याच्याकडे इलेक्टिव्ह मेरिट आहे त्याला तिकीट द्यायचं, ही भूमिका या निवडणुकीत निश्चितपणाने असणार आहे.